वळूयात पावसासंदर्भातल्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. धुळ्याच्या शिंदखेडा तालुक्यात मुसळधार पावसामुळे शेती पाण्याखाली गेली आहे. कपाशीसह इतर पिकांचं मोठं नुकसान झालंय. हवालदिल झालेले शेतकरी हे या पिकाकडे नुसते डोळे लावून पाहतायत. गेल्या वर्षी शिंदखेडा तालुक्यात दुष्काळ म्हणून घोषित झाला होता, मात्र यंदा तालुक्यात चांगला पाऊस झाला, त्यामुळे शेतकरी समाधानी होते. मात्र अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं आता पुन्हा नुकसान झालंय. शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट उभं टाकलंय. तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागिंद मोरे यांनी.
मागील वर्षी धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून घोषित करण्यात आला होता. यंदा मात्र या वर्षी गेल्या दोन दिवसापासून शिंदखेडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली आहे आणि या पावसाने हजेरी लावल्यामुळे शिंदखेडा तालुक्यातील अनेक शेती क्षेत्र हे पाण्याखाली आले आहे आणि या पाण्या अनेक शेतांमध्ये पाणी शिरल्याने शेत कांदा असेल, तूर असेल, मूग असेल, हरभरा असेल आणि कापूस असेल इत्यादी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मागील वर्षी जो काही दुष्काळ जाहीर झाला होता, या दुष्काळाची मदत अद्यापर्यंत शेतकऱ्यांना मिळाली नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजगी होती आणि शेतकऱ्यांना याचा मोठा आर्थिक फटका देखील या ठिकाणी बसला होता. यंदा मात्र गेल्या दोन दिवसापासून शिंदखेडा शहरात सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी शिरल्याने अद्यापपर्यंत कुठल्याही प्रशासनाचा अधिकारी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचला नाही आहे. त्यामुळे अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचे पंचनामे या ठिकाणी झाले नसल्यामुळे शेतकऱ्यांमधून मोठी चिंता व्यक्त होत आहे. त्याचमुळे शेतकऱ्यांकडून एक मागणी होत आहे की प्रशासनाने तातडीने शेताच्या बांधावर येऊन शेतीची पाहणी करावी आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्याचा काहीतरी शासनाकडून आर्थिक मदत होईल याची उपाययोजना या ठिकाणी करावी, अशीच मागणी शेतकऱ्यांकडून आता होताना दिसत आहे. NDTV मराठीसाठी नागिंद मोरे, शिंदखेडा.